श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आहे. सोमवारी अमावस्या असल्याने तिला सोमवती अमावस्या असे म्हणतात. गरुड पुराणात सांगितले आहे की सोमवती अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करणे खूप शुभ असते. सोमवती अमावस्या आठ एप्रिलला पहाटे तीन वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे, तर आठ एप्रिललाच रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. उदय तिथीमुळे ही अमावस्या आठ एप्रिललाच असणार आहे. तसेच सोमवती अमावस्येला एक इंद्रयोग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली तर जीवनात येणाऱ्या संकटांपासून मुक्ती देखील मिळते. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या अमावस्येला केलेले दान आणि तीर्थयात्रा अक्षय पुण्य देते. यामुळे मन शांत होते आणि नकारात्मक विचार देखील दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि त्या भागातील पौराणिक महत्त्व असलेल्या देवस्थानांना भेट द्यावी. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे असतात आणि हे दूर होण्यासाठी जर आपण या अमावस्येला काही उपाय केले तर ते उपाय नक्कीच प्रभावी ठरतात. तर या अमावस्येला कोणते उपाय करावे व कोणती सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. या अमावस्येच्या दिवशी आपले जी काही वाहने आहे त्या वाहनांची आपल्याला उद्या पूजा करायची आहे. मग तुमची मोटरसायकल असेल किंवा फोर व्हीलर असेल त्या गाडीची आपल्याला पूजा करायची आहे. गाडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तसेच तिला आपण नारळ देखील फोडायचा आहे. नारळ जर फोडला तर आपल्या गाडीचा कुठेही अपघात होत नाही व आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील राहते. तसेच या दिवशी आपल्या घरातील जी काही गरिबी आहे ती दूर होण्यासाठी, तसेच जी काही इडापिडा आपल्या मागे लागलेली आहे, नजरबाधा जी काही मागे लागलेली आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोण करू शकतं? महिला करू शकता, पुरुष करू शकता, कोणी पण हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करायची नाही. तर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. फक्त हा दिवा बनवताना आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे, त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही कणकेचाच दिवा घ्यावा, कारण की त्याला चौमुख व्यवस्थितरित्या तुम्हाला बनवता देखील येतील. मग हा दिवा कुठे प्रज्वलित करायचा? तर हा दिवा आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. भरपूर जणांचे ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असते, मग देवघराच्या ठिकाणी तुम्ही प्रज्वलित केला तरी पण चालेल. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचे आहे. तांदूळ हे अख्खे असावे, तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. असे तांदूळ आपल्याला त्या प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा जो काही बनवलेला आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचंच तेल टाकायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा नाही किंवा मोहरीच्या तेलाचा दिवाही प्रज्वलित करायचा नाही. तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिळाचं तेल जर नसेलच तर तुम्ही शुद्ध तेल घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकले तरी पण चालेल.
आता या दिव्यामध्ये आपल्याला काही गोष्टी टाकायच्या आहेत, तर ते म्हणजे आपल्याला चिमूटभर हळद या दिव्यामध्ये टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण या दिव्यामध्ये हळद ही टाकायचीच आहे. हळद टाकायला आपण विसरायचं नाही. नंतर आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग घेताना तुम्ही साबूत लवंग घ्यायचं आहे. कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. अशा प्रकारचं आपण एक लवंग घ्यायचं आहे. आणि नंतर आता आपल्याला एक पिवळी कवडी घ्यायची आहे. पिवळी कवडी देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. धार्मिक ग्रंथानुसार देवी महालक्ष्मी आणि कवडीची उत्पत्ती समुद्र मंथनात झाली होती. त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करत असते असे सांगितले जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात कवडीशी संबंधित अनेक उपाय देखील सांगण्यात येतात. तर आपल्याला ही कवडी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आपण तीन वस्तू दिव्यामध्ये टाकलेल्या आहे, ते म्हणजे चिमूटभर हळद, तसेच लवंग आणि माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी. तर आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे किंवा तुम्ही श्री सुक्तम देखील म्हणू शकता. तुम्ही जर श्री सुक्तम म्हणणार असाल तर श्री सुक्तम देखील आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. आता हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपल्याला देवी लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहेत ते दूर होऊ दे. घरामधील आर्थिक टंचाई ही दूर होऊ दे. घरामध्ये पैसा येऊ दे. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या तुम्ही माता लक्ष्मीला सांगायच्या आहे. तर आता हा दिवा आपल्याला संध्याकाळी तिथेच ठेवायचा आहे. अगदी रात्रभर हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. हा दिवा जर विझला तर तुम्ही काहीच घाबरण्याचे कारण नाही. परत तो दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपण अमावस्येच्या दिवशी श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टक जर म्हटलो तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा येत असते ती नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण फरशी पुसत असतो तेव्हा ती फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि हळद टाकायचं आहे. अशा पाण्याने आपण दर अमावस्येला फरशी ही पुसावी. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, अगदी शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकाला आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्यामुळेच आपल्या घराची, आपल्या पतीची प्रगती ही खुंटत असते. म्हणून तुम्ही दर अमावस्येला या पाण्याने फरशी ही पुसलीच पाहिजे. तसेच आपण जो दिवा रात्रभर प्रज्वलित केला होता तर त्या दिव्याचं आपण काय करायचं, तर तुम्ही तो दिवा वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता आणि त्यामध्ये जी पिवळी कवडी होती ती तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुम्ही जिथे पण पैसे ठेवता, धन ठेवता त्या ठिकाणी आपल्याला ती पिवळी कवडी ठेवायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे येईल व आपला जो काही पैसा आहे तो देखील स्थिर राहील. किंवा तुम्ही जो काही दिवा घेतला होता तो एखाद्या तुम्ही झाडाखाली ठेवला तरी पण चालेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.